भारत क्रांती मिशन व राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा जयपूर यांच्या वतीने बिर्ला ऑडिटोरियम हॉल येथे एकोणवीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवजन्मोत्सव सोहळ्याचे प्रमुख पाहुणे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे व मुख्यमंत्री भजनलाल शर्मा तसेच सिंदखेड राजाचे राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचे तेरावे वंशज शिवाजी राजे जाधव, सुदर्शन न्यूजचे सुरेश चव्हाणके हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुष्पहार अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आली. काही महिलांनी बाळ छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा हलवत गाणे म्हटले. राज्यपाल हरिभाऊ बागडे, सुदर्शन न्यूजचे सुरेश चव्हाणके, सिंदखेड राजाचे राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचे तेरावे वंशज शिवाजीराजे जाधव तसेच आलेल्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार भारत क्रांती मिशनचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर यांनी शाल व छत्रपती शिवाजी महाराजांचे सन्मान चिन्ह देऊन केले. यावेळी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी नवीन पिढीला याविषयी माहिती होणे गरजेचे आहे. महापुरुषांची जयंती पुण्यतिथी साजरी केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, विचार, आचार हा आत्मसात केला पाहिजे असल्याचे सांगितले. आज पहिल्यांदा जयपूर येथे शिवजयंती साजरी होत आहे. इथून पुढे मराठा बांधवांनी ही जयंती साजरी करण्याचे आवाहन राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले. सुदर्शन न्यूजचे संपादक सुरेश चव्हाणके यांनी आपल्या मनोगतात प्रयागमध्ये जसा भक्तीचा कुंभमेळा भरला आहे तसा जयपूरमध्ये शिवभक्ती देशभक्तीचा कुंभमेळा भरला असल्याचा आनंद व्यक्त केला. यावेळी भारत क्रांती मिशन समितीचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर, छावा मराठा संघटनेचे अध्यक्ष किशोर चव्हाण, जयपूर शिवजयंती समितीचे अध्यक्ष सुनील जाधव, समन्वयक विजय काकडे, मराठा रामनारायण पाणीपत, परमेश्वर नलावडे, दत्ताजी कदम, छावा आदिवासी प्रदेशाध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड, जगदीश पांगारकर, दीपक पाटील, मयूर पांगारकर, अशोक खानापुरे, त्र्यंबक कोंबडे, अण्णासाहेब खाडे, ज्ञानेश्वर थोरात, बाळासाहेब खाडे तसेच भारत क्रांती मिशन समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही इथं जयपूरमध्ये अतिशय आनंदात व उत्सवात साजरी करत आहोत. कारण महाराष्ट्रात आम्ही सदैव जयंती साजरी करीत असतो, पण बाहेर राज्यामध्ये बी छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय उदय कसा होईल या दृष्टीने आम्ही हा संकल्पना केला आणि या संकल्पनेचं फळ आज आम्हाला मिळालं. आज इथं राजे महाराजे यांची कारकीर्द चालू असताना हा जयंती उत्सव अतिशय आनंदात उत्सवात साजरा होत आहे. लाखोच्या संख्येने इथं लोक उपस्थित जयंतीला राहिलेले आहे आणि महाराष्ट्रामधून खूप लोक जयंतीला आलेला आहे. अतिशय छत्रपती शिवाजी महाराजांचा आनंदाचा व उत्सवाचा दिवस असल्यामुळं या जयंती मधून आम्ही अशी काही प्रेरणा घेऊ का इथल्या तरुण पिढीला पुढचं भवितव्य काय आहे, महाराजांचा विषय प्रेम कसं आहे, कसं जागरूकता करायची, हा आमचा छंद होता. म्हणून आम्ही जयपूर येथे येऊन जयंती साजरा करण्याचा मार्ग स्वीकारला. या जयंतीसाठी खूप मान्यवर इथं उपस्थित राहिले, इथले राज्यपाल उपस्थित राहिले, इथले मुख्यमंत्री इथले उपस्थित राहिले. त्यामुळं आम्ही अतिशय उत्साही होऊन गेलो. महाराजांच्या प्रेरणेने, बँड पथकाच्या प्रेरणेने आम्ही ही जयंती इथं साजरी करत आहोत. त्याबद्दल आलेल्या सर्व शिवभक्तांचे जयपूर सिटीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Amar Solanke, B seven news, Nashik.